एकीकडे मराठा समाजाची मतं महायुतीला मिळतील असा विश्वास फडणवीसांनी व्यक्त केला, दुसरीकडे अजित पवारांनी देखील त्यांच्याच सुरात सूर मिसळलाय. विधानसभा निवडणुकीत राज्यात जातीय ध्रुवीकरण होणार नाही, महायुतीला बिगर मराठ्यांची एकगठ्ठा मतं मिळणं अवघड आहे असं अजित पवारांनी एका मुलाखतीत म्हटलंय. <clears throat> म्हणजेच काय, तर मराठा समाजाची मतं महायुतीला मिळतील असं अजित पवारही म्हणतायत. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. राहुल, आपण बघतोय राज्यात आणि विशेषतः निवडणुकांमध्ये जातीय समीकरणं सगळ्याच राजकीय पक्षांकडून अगदी नीट तपासली जातात. लोकसभेला त्याचा फटका बघायला मिळाला. विधानसभेसाठीच्या दृष्टीनं देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या दोघांचीही विधानं कितपत आपण बघू शकतो पोषक आहेत किंवा त्यात कितपत अर्थ आहे?
याच्यामध्ये सौरभ 3-4 भाग आहे. एक म्हणजे मराठा समाजाचं मत हे महायुतीला मिळणार नाही, कारण मध्य महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं जातीय ध्रुवीकरण झालंय, जरी अजित पवार असं म्हणत असले की राज्यामध्ये जातीय ध्रुवीकरण झालेलं नाहीये, प्रत्यक्षामध्ये जातीय ध्रुवीकरण खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालंय आणि मराठा समाजाची मतं यासाठी मिळणार नाही तसं म्हटलं जात होतं, कारण श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा प्रभाव आणि तो देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधातला असल्यामुळे. आता ह्या विधानाकडे अत्यंत काळजीपूर्वक बघायला हवं, कारण ह्याचा संदर्भ येतो तो देश पातळीवरच्या आजपर्यंतच्या साध्या एक निकष आपण लावला तो म्हणजे दंगलीचा इतिहास. आज देश पातळीवरती म्हणजे त्यातल्या आपण गुजरातचं उदाहरण बघू की गुजरातमध्ये 2004ला ज्या मोठ्या दंगली झाल्या गोध्रा हत्याकांडानंतरच्या, त्या दंगलीवरती एक सविस्तर वार्तांकन आणि त्याचं जातीय विश्लेषण केलं गेलं आणि तेव्हा असं लक्षात आलं की पटेल समुदाय की जो बहुसंख्यानं गुजरातमध्ये राहतो त्याचा ह्या दंगलीमधला वाटा खूप जास्त होता. महाराष्ट्रामध्ये अशा संदर्भामध्ये यापूर्वी पण चर्चा झालेली आहे की मराठा समाज हा महाराष्ट्रातल्या दंगलींचा इतिहास काढला तर मराठा समाजातल्या तरुणांचं प्रमाण कदाचित अधिक असावं. ह्या संदर्भातली कुठलीही आकडेवारी स्पष्टपणे आपल्या हातात नाहीये, पण साधारणपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भातला मराठा समाजाचा सहभाग आणि वाटा ह्या अनुषंगाने बघितलं गेलं की मग भगवे झेंडे आणि त्या योगे असलेलं वर्तन अशा अनुषंगानं मराठा समाज हा हिंदुत्ववादी आहे असंही म्हटलं जातं. आता कोल्हापूर हे आणखीन एक त्याचं उदाहरण आहे की कोल्हापूर जी छत्रपती शाहू महाराजांची जन्मभूमी आणि कर्मभूमी आहे तिथे सुद्धा हिंदुत्ववादी संघटनांचे मोठे मोर्चे निघाले आणि मधल्या काळामध्ये किल्ल्यावरती झालेला प्रकार महाराष्ट्रानं बघितला. आता श्री देवेंद्र फडणवीस जे म्हणतायत ना त्याच्यामध्ये हे एक प्रकारे असं मांडणी करण्याचा प्रयत्न आहे की एकीकडे जातीय आधारावरती मराठा समाजाचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न सुरू असला तरी सुद्धा संघ आणि भाजपची धर्म एक आहे ही जी भूमिका आहे आणि धर्म एक आहे ह्या परिप्रेक्ष्यामध्ये मराठा समाज हा आमच्याच बरोबर आहे अशा पद्धतीची ही मांडणी आहे. म्हणजे ऍटलिस्ट ते स्वतः तर मान्य करतात की 20% महाराष्ट्रातला हिंदू मराठा समाज हा समन्वयवादी किंवा तो पुरोगामी विचाराचा असावा, परंतु 80% समाज हा हिंदुत्ववादी आहे अशी मांडणी करून महायुतीला आणि त्यायोगे भारतीय जनता पार्टीला मतं मिळतील अशा अनुषंगानं देवेंद्र फडणवीस हे बोलतायत आणि बटेंगे तो कटेंगे हा रेफरन्स सौरभ इथे येतो. अजित पवार यांच्या बोलण्याचा अर्थ थोडासा पूर्णपणे वेगळा आहे. अजित पवार यांचं मत असावं ते अल्पसंख्याका संदर्भातलं असावं, कारण एक गट्टा मतं बिगर मराठा समाजाची मिळणार नाहीत असं म्हणून ते सुद्धा एक प्रकारे मराठा समाज आपल्या बरोबर आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करत असताना दुसरीकडे अल्पसंख्याक आणि दलित बांधव हे जे महायुतीपासून दुरावलेले आहेत त्या संदर्भातलं हे वक्तव्य आहे. ते जर त्यांच्या स्वभावाप्रमाणे रोखठोक बोलले असतील तर त्याचा कॉन्टेक्स्ट तिथे आहे, पण जर तेही देवेंद्र फडणवीस यांच्या बरोबरच आपलं स्वतःचं मत मांडत असतील तर मराठा समाज आपल्यापासून दूर जाऊ नये अशा अर्थानं मला वाटतं की महायुती आता प्रयत्न करताना दिसते आहे. मधल्या काळामध्ये श्री अमित शहा यांनी तातडीनं तिघा जणांनाही बोलवून, म्हणजे एकनाथ शिंदे यांनी दोन उपमुख्यमंत्र्यांना बोलवून मुंबईमध्ये जी एक बैठक घेतली त्याच्यामध्ये बहुधा बऱ्याच गोष्टीची चर्चा झालेली असावी आणि त्यानंतर प्रचाराचा सूर बदललाय आणि त्यातनंच कदाचित हे मराठा समाज 80% हिंदुत्ववादी आहे, बिगर मराठा समाजाचं आम्हालाच मत मिळणार नाही अशा पद्धतीची ही मांडणी केली जाते आहे, ज्याला आपण कोर्स करेक्शन म्हणतो ते कोर्स करेक्शन सुरू आहे. इतिहास आणि त्या संदर्भात मराठा समाजाचं वर्तन हा स्वतंत्रपणे चर्चेचा विषय आहे, परंतु ही चर्चा आता ह्या वक्तव्यानंतर सुरू होईल महाराष्ट्रामध्ये.
निश्चितच राहुल, त्यामुळे या वक्तव्याचा, या विधानांचा मराठा मतांवर किती परिणाम होतो बघावं लागणार आहे. धन्यवाद आपण केलेल्या सविस्तर विश्लेषणासाठी.